आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
महाबोधी महाविहार मुक्तीसाठी अमरावती येथे अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने भव्य महामोर्चा. अमरावती अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने आज अमरावती येथे रखरखत्या उन्हात पंचशीलचे झेंडे घेऊन व महाबोधी महाविहार मुक्त झाले पाहिजे या मुख्य मागणीसाठी अमरावती येथे भव्य महामोर्चा काढण्यात आला. या महामोर्चाचे नेतृत्व अखिल भारतीय भिक्खू संघाचे मुख्य सल्लागार पूज्य भदंत महास्थवीर बुद्धघोष, अखिल भारतीय भिक्खू संघाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष पूज्य भदंत महास्थवीर सत्यानंद, अमरावती जिल्हा अध्यक्ष भदंत महाथेरो निर्मल पुत्त आनंद, जिल्हा सचिव भदंत थेरो चंद्रमणी, भदंत थेरो अमोल बोधी, भदंत थेरो आर्या साधपुत, भदंत थेरो श्रीपाद, भदंत बुद्धप्रिय, भदंत शिलवंसलंकार याच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इरविंग येथून तर जिल्हाधिकारी कार्यालय येथे महामोर्चा काढण्यात आला.
के लिए कालाराम मंदिर का आंदोलन किया गया था। बाबा साहब अपने भाषणों में ये बात कहते हैं। हम ये जो बुद्ध गया बिहार का जो आंदोलन चला रहे कर रहे हैं, अपन लोग मोर्चा निकाल रहे हैं, आंदोलन कर रहे हैं, ये आंदोलन भी उसी के लिए है। हम इस देश के नागरिक हैं, हम इस देश का हिस्सा है। आज इतने साल होने के बाद हम बौद्धों को अर्थात माइनॉरिटी, अगर बुद्धिजीवी लोग अपने घरों में बैठे रहे, ध्यान करने वाले लोग अपने ध्यान कक्ष में बैठे रहे, परित्राण पाठ पूजा करने वाले लोग अगर अपने देवालयों में मस्त रहे तो ध्यान याद रखो, 9वीं शताब्दी ईसा पूर्व 9वीं शताब्दी की बात, जैसे बृहदत्त ने कत्ले आम किया था वैसा ही कत्लेआम और हो सकता है अगर आप लोग जागृत नहीं हुए।
या मोर्चा यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य सुनील रामटेके, प्राध्यापक रवींद्र मुद्रे, राजेश वानखडे, प्रथमेश गवई, विजय किर्दक यांनी केले. या महामोर्चात सहभागी आचार्या कमलताई गवई, खासदार बळवंत वानखडे, गुणवंत देवपारे, रामेश्वर अभ्यंकर, दीपक पाटील, रामभाऊ पाटील, MR Khobragade, Akshay Mate व समता सैनिक दलाचे पदाधिकारी सह विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप वानखडे, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Amravati.
बौद्ध की।
जे अमरावती जिल्हा भिक्खू संघाच्या वतीने आंदोलन महामोर्चा घेण्यात आला होता, करण्यात आला होता, या महामोर्चाचा उद्देश असा आहे की 1949चा काळा कायदा जे महाबोधी महाविहाराचं मॅनेजमेंट करते, प्रबंध कमिटी जी आहे ती निरस्त करण्यात यावी आणि पूर्णतः ती कमिटी आणि ते बुद्धविहाराचा प्रबंध कमिटी बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, यासाठी हा महामोर्चा होता.
त्याच्यानंतर आपलं काय पाऊल आहे?
जर ह्या आता जो महामोर्चा काढला गेलेला आहे आणि बुद्धगयामध्ये जो धरणा आहे सुरू आहे आणि त्या धरणामुळे जर बुद्ध जयंतीच्या पहिले किंवा मे महिन्यापर्यंत महाबोधी महाविहाराच्या प्रबंध समितीला बरखास्त करून नवीन समिती बनवल्या गेली नाही तर दीर्घकालीन धरणात दिल्या जाईल बिहार सरकारच्या विधानसभेसमोर, शिवाय दिल्ली येथे जंतर मंतरवर. आणि या आंदोलनासोबतच, या धरण्यासोबतच आणि जिल्हा सत्र न्यायालयातने केस टाकल्या जाईल, त्यानंतर उच्च न्यायालयामध्ये आपण केस टाकल्या जाईल आणि काही बौद्धांनी त्या केसेस टाकलेल्या आहे, त्याचे हेअरिंग अजून झालेली नाही आणि न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. दोन्ही पद्धतीने आंदोलन आम्ही पुढे चालू ठेवू.
आंदोलन म्हणजे हे बौद्धांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. हा महाबोधी महाविहारांची जे काही कमिटी आहे आणि त्या कमिटीमध्ये जे बाहेरचे अबौद्ध लोक आहेत आणि ते अबौद्ध लोक त्या ठिकाणी कमिटीमध्ये असताना तिथे जो गैरव्यवहार होतो आहे तो गैरव्यवहार कुठंतरी थांबला पाहिजे आणि बौद्धांचं जे विहार आहे, बौद्धांचा जो नैतिक अधिकार आहे तो अधिकार त्यांना प्राप्त व्हायला पाहिजे बौद्धांना. आणि ज्यांचा कुठल्याही प्रकारचा त्या लेणं देणं नाही, ज्यांचा कुठल्याही प्रकारचं सहयोग नाही, कुठल्याच प्रकारचा ज्या ज्या लोकांचं ते योगदान नाही, असे लोक त्या ठिकाणी कब्जा करून बसलेले आहेत. तर त्या लोकांनी तो कब्जा सोडायला पाहिजे आणि ते हा कब्जा सोडण्यासाठी सरकारने हस्तक्षेप करायला पाहिजे, केंद्र गव्हर्मेंटने हस्तक्षेप करायला पाहिजे, राज्य गव्हर्मेंटनं हस्तक्षेप करायला पाहिजे आणि हे बौद्धांचं विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. ही एक फार नैतिक जबाबदारी आहे सरकारची आणि सरकार ते नैतिक जबाबदारी पार पाडत नाही. 1992पासून आम्ही हा लढा चालू ठेवलेला आहे, अजूनपर्यंत हा लढा चालू आहे. आता या लढ्याने एक चांगला भव्य स्वरूप घेतलेलं आहे आणि भव्य रूप घेतल्याच्या नंतर जर सरकारच्या कानावर जो रेंगत नसेल तर आम्ही शांती मार्गाने जो काही भगवान बुद्धाने आम्हाला शांतीचा मार्ग सांगितलेला आहे, समतेचा मार्ग सांगितलेला आहे, न्यायाचा मार्ग सांगितलेला आहे, त्या मार्गाने आम्ही हा आंदोलनाचा लढा चालवत आहोत. परंतु सरकारने आम्हाला मजबूर करू नये की आम्ही तीव्र आंदोलनाला, आक्रोश आंदोलनाला सामोरे जावं, असा आमचा अंत सरकारने पाहू नये असं मी आपण आपल्या चॅनलच्या वतीनं सरकारला सांगतो आहे.